संविधान दिनी आमदार सुहास बाबर यांनी विटा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून आदरांजली वाहिली संविधान दिनाचे औचित्य साधत विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाच्या पॅनलला आयच्या वतीने अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे तालुकाध्यक्ष नवनीत लोंढे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे तालुका उपाध्यक्ष सुरेश कांबळे ॲडव्होकेट तुषार लोंढे अजित साबळे भालचंद्र कांबळे ॲडव्होकेट धर्मेश पाटील शेखर भिंगार दिवे संदीप मुळीक अमर शितोळे संजय कांबळे लीला लाम रामचंद्र भिंगार दिवे गणेश लोखंडे आनंद लोखंडे दिलीप लोंढे अनंतकुमार घाडगे इसाक पिरजादे साहिल वाघमारे संतोष लोंढे बशीर मुजावर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते या पाठिंब्याच्या निर्णयाबद्दल आर पी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे आमदार सुहास बाबर यांनी आभार व्यक्त केले ते म्हणाले आंबेडकरी जनता ठाम उभी राहिली आहे भविष्यात येणाऱ्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून मी तत्पर राहीन आठपाडी विषापूर सर्कल सर्कलमधल्या सर्व नागरिकांना मी संविधान दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो संविधान दिनानिमित्त आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा मी आता सर्वांनी एकत्रितपणे अभिवादन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी या लोकशाही जीवन ठेवण्यासाठी संविधानाचा था जन्म घातला या आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांना मी मानाचा मुद्रा करतो आज आर पी आयच्या वतीनं त्या विटानगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा त्यांनी देण्याचा निर्णय घेतला आहे मी आर पी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि खास करून आमचे सर्वांचे नेते आणि आर पी आयचे नेते आदरणीय ने रामदासजी आठवले साहेब यांचं मनापासून या ठिकाणी मी आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं सर्व पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करेन आणि निश्चितपणे एक खूप मोठं बळ आम्हाला या निमित्तानं आम्हाला आमच्या उमेदवाराने मिळतं आहे एक चांगली संधी निर्माण करण्याची या सर्वांनी आम्हाला एक संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे निश्चितपणे या सर्वांचा विश्वास विश्वासार्थ ठेवण्याची जबाब ठरवण्याची जबाबदारी आम्ही एकत्रितपणे पूर्ण करू या शहरातल्या सगळ्या समाज घटकांना सगळ्यांना एका म विशिष्ट विचारप्रवाहामध्ये आणून त्यांचा कसा विकास होईल यासाठी आम्ही एकत्रितपणे एकत्र येऊन काम करू आज संविधान दिनानिमित्त आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे सर्व कार्यकर्ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पगुच्छ अर्पण करून आम्ही सुभे आम्ही श्रद्धा आम्ही अभिवादन केलं आहे तरी सर्व खानापूर आणि आमच्या विट्याच्या नगरी नगरीतील सर्व माझ्या नागरिकास हा संविधाननिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देत आहोत तसेच आ आता विट्यामध्ये नगरपा नगर, नगर परिषदेची जी निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आम्ही एकनाथ शिंदे साहेब शिवसेना यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे तरी माझ्या सर्व उमेदवारांना आमच्या आर पी आय तर्फे पूर्ण पाठिंबा मी जाहीर करतो आणि शुभेच्छा देतो आणि त्यांनी भरघोज मतदान घेऊन निवडून यावं व नागरिकांच्या चांगल्या गोरगरिबांची सेवा करावी एवढंच त्यांच्याकडनं मी अपेक्षा करतो जय भीम खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल